विकसित भारत यात्रा विविध योजनांची माहिती देणाऱ्या डिजिटल रथाचा शुभारंभ. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांचा पुढाकार. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या पुढाकारातून मोदी सरकारच्या व महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य व ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत रथाचा शुभारंभ भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, तालुकाध्यक्ष शिवशंकर धुपे, मनोजदादा पुदाले, विजय भैया निटुरे, पंडित सूर्यवंशी, धर्मपाल नादरगे, बालाजी गवारे, महिला जिल्हाध्यक्ष उत्तरा कलबुर्गे, उषा माने यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या माध्यमातून विकसित भारत यात्रा विविध योजनांची माहिती देणारा रथ शहर व ग्रामीण भागात जाणार आहे. या रथाचा विधिवत पूजा करून मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला.
गेली मे मे महिन्यापासून माझ्या मनामध्ये एक कल्पना होती की अनेक मी लोकसभेचं इलेक्शन माझ्या नजरेने मी बघितलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमाला मी जात होतो, परंतु आपल्याला म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. फार थोड्या फरकाने आपण थोडस या ठिकाणी आमचा रिझल्ट कमी आला. या रिझल्ट बद्दल अनेक नेत्यांचे मंथन झाले, विचार झाले वेगवेगळ्या प्रकारचे. पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा गड असताना सुद्धा असं का झालं? तर अनेक नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये म्हणा, त्यांच्या तोंडून म्हणा, बरेचसे असे वक्तव्य निदर्शनात आले की आपण भारत सरकारच्या ज्या काही योजना आहेत, मोदी सरकारच्या ज्या काही योजना आहेत, ते खूप सुंदर आहे, देशाला पुढे घेऊन जाण्यासाठीच्या योजना आहे आणि याचा लाभ सुद्धा झालेला आहे. परंतु कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या उपक्रमाचं म्हणावे तेवढी प्रसिद्धी आमच्या माध्यमातून झालेली नाही, असे खंत अनेक नेत्यांनी बोलून दाखवलं. मी त्याच ठिकाणी आमचे पुण्याला अधिवेशन होतं, त्या ठिकाणी मी गेलो होतो. आदरणीय देवेंद्र साहेब, आदरणीय बावनकुळे साहेबांनी सुद्धा हेच बोलले की आमचं खूप काम झालंय, खूप काम झालंय, परंतु आपण जनतेपर्यंत हा सगळा जे उपक्रम आहे, या योजना आहेत, आम्ही थोडंसं कमी पडलो. तर त्या दिवशी मी निर्णय केला की बाबा, आपण काहीतरी एक भारतीय जनता पार्टीचा साधा कार्यकर्ता आपण काहीतरी याच्यामध्ये योगदान केलं पाहिजे. पण ताबडतोब मी माझ्या मनामध्ये कल्पना आली, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी व्यवसाय करतो. मला टेक्नॉलॉजी माहित आहे, मला अनेक आयडियाजचं नॉलेज आहे, कशा पद्धतीने आपण आपल्या पार्टीला आपलं कसं उपयोग होत आहे, कसं करता येईल. मग एक विचार केला. मग ताबडतोब मी एक 22 लाखाची गाडी घेतली साहेब.
तर त्या गाडीला माझी कल्पना होती की अनेक व्हिडिओ बघत होतो, आपले मोदी साहेबांचं रथ, आपल्या अडवाणी साहेबांचं रथ, एक रथाची कल्पना होती. म्हणलं आपण एक रथ करावा. भला ग्रामीण भाग का असेना, परंतु रथाची कल्पना माझ्या डोक्यामध्ये आली. त्याला आपण 10 बाय 20 फुटाचं एक LED screen घेतलं, त्याला जनरेटर लावलं आणि सुसज्ज असं आपण एक ते व्हॅन तयार केली. मध्ये एक 100 खुर्च्या दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गॅस आहे, स्टोव्ह आहे, सगळं साहित्य सुद्धा आहे, चहाची सुद्धा व्यवस्था आहे त्याच्यामध्ये. आता मी दिला असतो परंतु थोडस वेळ झाला, सगळी व्यवस्था आहे. तर हे आम्ही जवळपास एक 300 व्हिडिओ मोदी सरकारच्या जे काही योजना आहे ते आम्ही संकलन केलं HD type, त्याचं पूर्ण 3 घंट्याची व्हिडिओ आम्ही बनवलं. आणि याच्या माध्यमातून आता गावोगाव आपल्या सरकारच्या योजनांचं जे काही प्रसिद्धी आहे ते खरं तर एक साधा कार्यकर्ता म्हणून करावा असं त्या दिवशीच मी ठरवलं होतं पुण्यामध्ये. आज ते तुमच्या सर्वांच्या शुभ हस्ते ते आज संपन्न होत आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला पाहिजे. हे सगळं करत असताना काही एकट्याचं काम नाहीये, त्याला टीम वर्क लागते. तर टीम वर्क मला अपेक्षित आहे. फक्त तुम्ही मला लढ म्हणा, मी 10 पावलं पुढे जाऊन येईल. माझी काहीच अपेक्षा नाही सर.